मंडळी, आता आपण आहोत सानपाडा स्टेशनच्या बाहेर. तिकडे सानपाडा स्टेशन आहे ईस्टला, सेक्टर 4 स्टेशनच्या बाहेर इथे बधाई स्वीट म्हणून दुकान आहे फेमस. आणि मंडळी, इथे आपला एक भाऊ आहे, फिल्म इंडस्ट्रीमध्ये 4 वर्ष स्ट्रगल केला, ॲक्टर बनण्यासाठी Mumbai मध्ये आला, शेतकरी कुटुंबातला, आज भेळ विकतोय. Mumbai चा मराठमोळा भेळवाला म्हणून फेमस आहे दादा. इकडे आपण डिटेलमध्ये माहिती घेऊया. पब्लिक येतं, गर्दी होते. भेळ म्हणजे नक्की काय आहे, ही भेळ कशी बनते, तिकडे पाहू शकता तुम्ही, पार्सल जाते भेळ. तर आता आपण पाहूया आपण कशी बनते. नमस्कार भावा.
नमस्कार सेठ.
काय नाव आपलं?
सागर गोविंद गोरडे, Mumbai चा मराठी भेळवाला.
मूळ राहणार Mumbai चा मराठी भेळवाला.
हो, राहणार सानपाडा सेक्टर 5 आणि धंदा माझा असतो या ठिकाणी. इथे आता तुम्ही स्टेशनच्या बाहेर आहे सानपाड्याच्या, आणि इथे मी संध्याकाळी 5 ते 10:30 वाजेपर्यंत असतो मी इथे.
आणि आपलं गाव?
गाव शिंगवे पारगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा Pune.
अच्छा, मग कसं काय एकदम आंबेगाववरून Mumbai मध्ये डायरेक्ट भेळमध्ये, Mumbai चा मराठी भेळवाला, कसं काय प्रवास?
हो, 6 वर्षापूर्वी झालेला हा प्रवास आहे आणि खास भेळ विकण्यासाठी नव्हतो आलो मी, तर एका बँकेमध्ये काम करण्यासाठी आलो होतो आणि बँकेमध्ये काम करायचं म्हणून या ठिकाणी आलो.
हां हां,
तर बँकेमध्ये काम करत असताना त्या बँकेने माझ्या एका महिन्यामध्ये 6 वेळा बदल्या केल्या.
6 वेळा बदल्या गेल्या.
6 वेळा बदल्या केल्यानंतरला मी सुरुवातीला बदली झाली सानपाड्यामध्ये, त्याच्यानंतरला ठाणे असेल, त्याच्यानंतर डोंबिवली असेल, त्याच्यानंतर घाटकोपर असेल, त्याच्यानंतरला कामोठे असेल, अशा ठिकाणी बदल्या केल्यानंतरला संध्याकाळचं मला भूक लागायची आणि त्यावेळेस पगार पण कमी होता.
अच्छा,
मग भूक लागायची तर आपल्या बजेटमध्ये काय बसतंय खायला, तर भेळ हा प्रकार आपल्याला बजेटमध्ये बसायचा. 10 रुपयात मला भेळ भेटायची आणि मग भैयाच्या हातची मी भेळ खायचा.
10 रुपयात भेळ. हां,
आणि मग ती भेळ खाल्ल्यानंतरला मला माझ्या गावची भेळ खायला भेटली नाही. हा पहिला माझ्या डोक्यात विचार आला की बाबा आपल्याला सगळ्या Mumbai मध्ये आपण प्रत्येक ठिकाणी 6-7 ठिकाणी फिरलो मी, पण मला गावची भेळ भेटली नाही आणि ही गावची भेळ Mumbai मध्ये कुठे भेटेल?
पुणेरी भेळ.
तर पहिला हा विचार आला डोक्यात. तर कोणीही नव्हतं Mumbai मध्ये भेळ विकणारा. मग मी विचार केला की बाबा आपण पार्ट टाईम काहीतरी जॉब करू शकतो किंवा बाबा धंदा चालू करू शकतो. तर हा भेळचा धंदा मी चालू केला आणि अतिशय छान प्रकारे सुरुवातीचा माझा पहिल्याच दिवशी 500 रुपये धंदा झाला.
अरे वा.
आणि तिथून पुढे जे सुरुवात केली कधीच मी मागं वळून पाहिलं नाही.
आणि आम्ही असं ऐकलं की फिल्म इंडस्ट्रीमध्ये पण स्ट्रगल करत होतास.
Mumbai त यायच्या अगोदर मी फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करत होतो आणि फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करत असताना फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करत असताना ज्यावेळेस BCom पूर्ण झालं, ग्रॅज्युएटची डिग्री घेऊन बाहेर गेलो आणि आता काय करायचं, तर अंगात ॲक्टिंगचा किडा होता आणि तो किडा लागल्यानंतर लवकर माणसाचा सुटत नाही. आणि मग मी स्ट्रगल करायला लागलो. स्ट्रगल अशा पद्धतीने चालू झालं, पुण्यात गेलो, पुण्यामध्ये स्ट्रगल केलं, एक अकॅडमी लावली. अकॅडमी करत असताना मला फसवलं गेलं होतं, अतिशय छान प्रकारे फसलो होतो, हे 6 महिन्यानंतर कळालं. आणि मग पैसे भरले, त्याच्यानंतर वेळ वाया गेला, सगळ्या गोष्टी अशा एक खूप छान प्रकारे असं आपला हे झालं होतं, हां गुंतलो होतो, आता काहीच करू शकत नाही.
पैसे भरले, प्लॅनिंगने गुंतला होता आणि
तर मग काय करायचं, पुन्हा मामाच्या गावाला गेलो, घरी गेलो आणि मग त्याच्यानंतरला ठरवलं की नाही आपण आहे ना स्वतःचं काहीतरी करायचं, म्हणून Mumbai ला आलो.
व्यवसाय चालू करायचा.
पण Mumbai ला आलो तर व्यवसाय करण्यासाठी नव्हतो आलो, तर बँकेत कुठेतरी काम करावं म्हणून ते याने आलो होतो. पण हा ॲक्सिडेंटली चालू झालेला हा धंदा.
पण ॲक्सिडेंटली हा व्यवसाय सुरू झाला.
हां, ओली भेळ बनवत आहे आपण ही अशी.
हे काय आपलं
हां, हे बघा, आता आपण हे कुरमुरे टाकले, हा नाशिक कुरमुरा आहे. आता आपण बनवत आहे आंबेगाव तालुक्याची शान आणि आंबेगाव तालुक्याचा मान, ही ओली भेळ बनवत आहे. ही स्पेशालिटी आहे माझी. त्याच्यामध्ये आपण ह्या ज्या चटण्या आहेत, ही गोड आंबट तिखट चटणी आहे, ही मटकी आहे, ही आपली लसणाची चटणी आहे आणि हे कांदा काकडी वगैरे सगळं इथं कैरी वगैरे कापलेलं आहे, हे सलाड आहे आणि ही कोथिंबीर आहे एकदम फ्रेश आणि मिंटो फ्रेश असं हे. आता हा चिवडा, हे सगळं जे मटेरियल आहे हे मी स्वतः बनवतो.
स्वतः स्टॉल लागतो कधी आपला?
हां, ही शेव संध्याकाळी 5 वाजता स्टॉल लागतो, ते 11 वाजेपर्यंत मी असतो. शक्यतो 11 वाजेपर्यंत एवढा वेळ नाही लेट राहत मटेरियल शिल्लक, 10 वाजेपर्यंतच मटेरियल शिल्लक राहतं. ही पापडी टाकली. हां, त्याच्यानंतर हे बघा, हे सलाड मस्त, हा कांदा, त्याच्यानंतर ही मटकी आणि हे आपली अशी चटणी आणि ही आपली छान अशी मी आज फ्रेश बनवलेली गोड आंबट तिखट चटणी. आणि याच्यासाठी जे मटेरियल वापरलं जातं हे कोणत्याही प्रकारचं केमिकल नाही, कोणत्याही प्रकारचं याच्यात मिक्सिंग नाही, नॅचरल आणि एकदम साधं सिंपल असतं. आणि ही अशी मिक्स करून घेऊया छानपैकी आणि ह्या कंटेनरमध्ये सर्व करतो आता मी ती.
ही किती होती? 2-3 भेळ.
हां, ह्या 3 भेळ बनवतोय मी, 40 रुपये.
एक भेळचं काय भाव आपल्याकडे? 40 रुपयाला.
हां, ही शेव आहे, नायलॉन शेव. ही शेव आपण बनवत नाही, ही बाहेरूनच मागावी लागते. त्याच्यानंतर हा कांदा आला मस्त असा, ही कोथिंबीर आली. कोथिंबीर टाकाय मी कधीच कंजूशी करत नाही, कारण की कोथिंबीरवर माझं खूप प्रेम आहे, कोथिंबीर मला आवडते. आणि ही आपली चटणी आली छान अशी.
आणि हे सलाड, खास सलाड हे खूप महत्त्वाचं आहे शरीरासाठी, म्हणून ही आपली अशी छान भेळीसाठी आपण सलाड देत असतो. आणि ही पुरी, त्याच्यावरती ह्या पुऱ्या पण दिल्या जातात. Mumbai ची खासियत आहे ती. ही झाली आपली रेडी भेळ. ही घ्या भेळ, ही आपली ओली भेळ आहे.
मंडळी, सागर भाऊ आंबेगाववरून येऊन इथं व्यवसाय करतोय सानपाडा स्टेशनच्या बाहेर. एवढं सगळं सेटअप आहे. आणि कधी सानपाडा स्टेशन बाहेर आला तर या इथे भेळ ट्राय करा. संध्याकाळी किती टाइम असतो आपला?
5 ते 10 वाजेपर्यंत असतो.
5 ते 10 वाजेपर्यंत तुम्हाला इथे मटकी भेळ मिळेल, त्यानंतर ओली भेळ मिळेल, सुकी भेळ पण आहे.
ओली भेळ, सुकी भेळ पण आहे,
डिफरंट टाईप्स ऑफ भेळ आहेत आणि दिसायला जबरदस्त आहे. 40 रुपयाला तुम्हाला मटकी भेळ, ओली भेळ मिळेल आणि 30 रुपयाला मटकी भेळ मिळेल.
ओली भेळ ते आणि ही 30 रुपयाला भेटेल.
इथे भैयाची खाण्यापेक्षा आपल्या मराठमोळा मुलाची कधी पण प्रिफर करा. या मंडळी, दिसायला जबरदस्त ते बनते पण आणि स्पेशल मसाले आणि पुणेरी भेळ तुम्हाला इथे सानपाड्यामध्ये खायला भेटते.
मसाले
अजून काय पाहिजे? युपीच्या भेळपेक्षा नक्कीच आपल्या महाराष्ट्राची भेळ प्रिफर करू शकतो. तसं हे चमच्याने खाण्यासारखे नाही आहे, चमच्याने हातानेच खाल्ले बेस्ट.
असं प्रेमाने सब करून पण देत असतो मी कस्टमरला.
वा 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 वा
आणि खास प्रेमाने असं खायला दिलं तर त्याची चव पण असते. हे बघा, असं प्रेमाने खायचं असतं, छान असं लागतं हे एकदम.
वा वा.
आणि आता हे तुम्हीच खावा सगळं मस्तपैकी.
एक नंबर मंडळी,
ओली का सुकी? ओली का सुकी?
भावाला सपोर्ट करा म्हणजे Video शेअर करा आणि या ट्राय करा. मोबाईल नंबर सांग.
8857946182 हा माझा मोबाईल नंबर आहे. फेसबुकच्या पेजवरती गेल्यानंतर तिथंही तुम्हाला भेटेल Mumbai चा मराठी भेळवाला सर्च केल्यानंतर. आणि सगळ्यात महत्त्वाचं लिंकमध्ये तुम्हाला भेटेल मोबाईल नंबर. तर आवर्जून तुम्ही लिंकवरती जावा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं भेळ खायला या, भेळ खाल्ल्यानंतर रिप्लायसुद्धा द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं दादाचा चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा.
अरे वा भाऊ, आणि शेतकरी कुटुंबातला मुलगा मंडळी स्ट्रगल करतोय इथे येऊन.
हां, माझे आईवडील शेती करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा असा हा मुद्दा आहे की शेतकऱ्याचा मुलगा धंदा करू शकत नाही, तर आज ठामपणे Mumbai त मराठी मुलगा उभा.